आली भल्या पहाटे गेली भल्या पहाटे, जनता तिनेच जागी केली भल्या पहाटे, जनता तिनेच जागी केली भल्या पहाटे. ग्रीष्मातला उन्हाळा, ग्रीष्मातला उन्हाळा सारीत जीव होता, फुलली अशाच वेली वेली भल्या पहाटे, फुलली अशाच वेली वेली भल्या पहाटे. वामन तुझी ती माता, वामन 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 तुझी ती माता, निर्वाण पावताना, चादर या फुलाची ल्याली भल्या पहाटे, चादर या फुलाची ल्याली भल्या पहाटे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांच्या निर्वाणाची बातमी जशी बाबासाहेबांच्या
फिरू नको म्हणलं नाही.
आंबेडकरांच्या पायकांपर्यंत ती बातमी पोहोचते,
हो.
तसेच लाखोच्या संख्येने जनसमुदाय जी वाट मिळेल त्या वाटेने
बसते.
चौपाटीवर येण्यासाठी घाई करतो. अशातच एक बाबासाहेबांचा खंडा समर्थक बाबासाहेबांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी धडपडतोय आणि म्हणतोय का, बहु बहु दुरून मी आलो, आलो.
बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. ओ डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. बहु दुरून मी आलो, बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहु दुरून मी आलो, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू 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 द्या. ऐकून वारता ऐकून वारता, ऐकून वारता, काळीज फाटले, काळीज फाटले. ऐकून वारता, काळीज फाटले, काळीज फाटले. धरणीवर पडलो मी, धरणीवर पडलो मी, कुणी कान दाखिले, कुणी कान दाखिले. धरणीवर पडलो मी, कुणी कान दाखिले, कुणी कान दाखिले. रस्ता रस्ता उरकत नाही, रस्ता उरकत नाही, उभे राहू द्या. रस्ता उरकत नाही, उभे राहू.
खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. धर्मराजा हलगरा या चॅनल चॅनलच्या वतीनं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना अभिवादन करत आहोत. तसेच आमचे आदरणीय नवनाथ गायकवाड यांनी थोडं बाबासाहेबांच्या दुःखात सुखात सहभागी होऊन त्यांनी चार शब्द मांडण्यात येईल.
आज विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन म्हणजे हलगरा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी हलगरा ग्रामस्थ, सर्व बौद्ध उपासक उपासिका, हलगरा गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी सर्व पदाधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा संरक्षण समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, विविध कार्यामध्ये काम करणारे सर्व चळवळीतील कार्यकर्ते, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं आणि मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमासाठी औराद पोलीस स्टेशनचे सन्माननीय दुर्पडे साहेब, पी एस I, त्यांचे सहकारी, गावातील सर्व नागरिक हे सर्व कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होते आणि हा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला.
हां, बोला बोला, चालतंय, बोला.
कार्यक्रमासाठी आमच्या येथील सर्व मान्यवर मेजर साहेब, सन्मान्य नरसिंहराव टोंपे साहेब, सुनीलजी गायकवाड, उमाकांत बोने, देवीदास महाराज कांबळे,
या थोडं. त्यांना बोलायला
बालाजी जाधव, युवराज गायकवाड, माधव गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, अशोकराव टोंबे साहेब, लहुजी गवळे हे सर्व मान्यवर पुतळा संरक्षण समिती विचार मंच या ठिकाणी कार्यक्रमासाठी
दोन दोन शब्द. त्यांना थोडं थोडं अभिवादन करा.
उपस्थित राहिले.
बरं बरं, येस येस.
ओके.